शिर्डी नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीसच्या पार्श्वभूमीवर महायुतीच्या उमेदवारांच्या प्रचारार्थ महाराष्ट्र राज्याचे जलसंपदा मंत्री तथा अहिल्यानगरचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांची शिर्डी शहरातून भव्य प्रचार रॅली पार पडली. प्रचार सांगताच्या दिवशी नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि महायुतीच्या सर्व उमेदवारांसह शिर्डीतील हजारो ग्रामस्थ या रॅलीत सहभागी झाल्याचं दिसून आलं. यावेळी ही निवडणूक महत्त्वपूर्ण असून लोकनेते आणि विकासपुरुष अशी ओळख असलेल्या नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखालील ही निवडणूक पार पडत असून जनतेच्या उत्साहावरून शिर्डी नगर परिषदेवर महायुतीचा झेंडा फडकणार असे महायुतीच्या ज्येष्ठ नेते कार्यकर्त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले.
आज शिर्डी शहरामध्ये महायुतीची भव्यदिव्य अशी रॅली निघाली. त्यामध्ये हजारोच्या संख्येने मतदार बंधू आणि भगिनी होत्या. या रॅलीचं मुख्य आकर्षण जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील होते. त्यांच्याबद्दल त्यांच्याबरोबर जिल्हाध्यक्ष राजूभाऊ गोंदकर होते, अभयभाई शेखे पाटील होते, त्याचबरोबर ज्ञानेश्वर आबा गोंदकर होते, भाऊसाहेब कोते पाटील होते आणि अनेक असंख्य कार्यकर्ते या रॅलीमध्ये सामील झाले होते. रॅलीमध्ये जात असताना विखे पाटलांनी बराच पायी पायी असा प्रवास केला आणि लोकांना अभिवादन केलं. लोकांनी त्यांना त्याच्या अभिवादनाला साथ दिली आणि साथ दिल्यानंतर जी आज रॅली होती ती हजारोच्या संख्येने निघाली. आज शिर्डी शहरामध्ये एकच उत्सुकता आहे, एवढी मोठी रॅली निघाल्यानंतर पाठीमागे राहिलं कोण? विरोधकांचा कुठल्याही प्रकारचा विचार होणार नाही, विरोधकांना कुठल्या प्रकारची डाळ शिजणार नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ह्या रॅलीमध्ये महायुतीमध्ये कमळ असेल, घड्याळ असेल, धनुष्यबाण असेल, या दोन उद्याच्या येणाऱ्या दोन तारखेला या सगळ्या सगळ्या बावीस उमेदवार आणि एक नगराध्यक्ष हा महायुतीचाच निवडून आलेला असेल. यामध्ये राधाकृष्ण विखे पाटील असतील, सुजयदादा विखे पाटील असतील, यांचं या शिर्डीच्या विकासामध्ये मोठं योगदान राहिलेलं आहे आणि त्या विकासाच्या कामावर हे मतदार बंधू भगिनी महायुतीला चांगल्या प्रकारचे निवडून देतील असा विश्वास सांगतो, विश्वासाने सांगतो. आणि येणाऱ्या तीन तारखेला सकाळी नऊ वाजेपासून गुलालाची उधळण महायुतीचे लोक करतील एवढंच मी या निमित्ताने सांगतो.
स्वतः राज्याचे नेते, आमच्या जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब आज रॅली रॅलीमध्ये सहभागी झाले आणि एक मोठ्या प्रमाणात या ठिकाणी रॅली निघाली. हजारो महिला, बंधू भगिनी सगळे सहभागी झालेले होते. जनतेला एवढंच आवाहन करतो की हा कल महायुतीच्या बाजूने आहे आणि तेवीस नगरसेवक महायुतीचे मोठ्या फरकाने निवडून येतील, नगराध्यक्ष सुद्धा मोठ्या फरकाने निवडून येतील, याच्यात कुठली शंका नाही.
आज शिर्डीमध्ये ना भूतो ना भविष्य अशी अं, नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या प्रमुख उपस्थित हजारोच्या संख्येने पार पडली व ही निवडणूक नक्कीच महायुतीच्या बाजूनी, विकासाच्या बाजूनी सर्व जनता निर्णय देतील असा विश्वास आहे. व आमचे साहेबांनंतर राधाकृष्ण विखे पाटील यांना आमच्यासारखे हजारो भक्त हे महादेव मानते आणि त्या महादेवच्या महादेवच्या वरातीमध्ये सर्वच आले त्याच्यामध्ये, तर सर्व घटकांना घेऊन राधाकृष्ण विखे साहेब हे विकासाचे महापुरुष म्हणून आज त्यांचं नाव महाराष्ट्रात भारतामध्ये विक प्र प्रसिद्ध आहे. आणि त्यांच्यासारखा विकास हा सुजय माननीय रा राधाकृष्ण विखे पाटील व सुजयदादा विखे पाटील यांच्यासारखे विकास जे विकासाचे जे प्रोजेक्ट सिटीमध्ये आणायचे ते दुसरे कोणी आणू शकत नाही. आणि आज जे समोरचे जे कोणी उभे आहे त्यांच्याकडे विजन नाही, कसला विकासाचा मुद्दा नाही, फक्त निवडणूक लढायचे. आज पंधरा दिवसापूर्वी आले व निवडणुकीला त्यांनी उभा राह फॉर्म भरून उभा राहण्याची सु सुरुवात केली. ना कधी ते लॉकडाऊनमध्ये दिसले ना आत्तापर्यंत कुठं दिसले. नामदार राधाकृष्ण विखे पाटील व सुजयदादा विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली लॉकडाऊनमध्ये आमच्यासारख्या कार्यकर्त्यांनी घरी किराणा किट वाटप केलेले आहे. हे साहेबांच्या आदेशाहूनच हे कामं सर्व चालतं. आमच्यासारखे जे आहे जसे आपले प्रथम नगराध्यक्ष कैलास बापू आहे, प्रत्येकाची भूमिका ही ज्याची त्याची ठरवलेली आहे. जसे बापू आमचे श्रीराम प्रभू आहे, त्यांच्या अभय भैया आहे, शिवाजी भाऊ गोनकरे, राजूभाऊ गोनकरे, ज्ञानोबा गोनकरे, बाबासाहेब आप्पा आहे, उत्तम भैया कोते, हे श्रीराम लक्ष्मण यांच्या रूपाने काम करते. त्यांच्या मागे आमच्यासारखी वानर वानर सेना ही हजारोच्या संख्येने आहे. तर मला एक म्हणजे आत्मविश्वासातून विश्वासात सांगतो की पूर्ण पॅनल हा महायुतीचाच येणार. आणि वर्षापासून आम्ही त्यांचे कार्यकर्ते, आमचे आमचे वडिलांचं पण आयुष्य माननीय डॉक्टर विठ्ठलराव विखे पाटील यांच्या संघ गेलेले आहे, बाळासाहेब विखे पाटील यांच्या संघ गेलेले आहे. आणि आमचे वडील गुरु असताना ना साहेबांना कधी वाकून दिलं ना सुजयदादांना कधी खाली वाकून दिलेलं आहे. तर या आमची सर्व त तन मन धनानी पूर्ण महायुतीला जे उमेदवार आहे त्यांना निवडून आणायची जबाबदारी आम्ही घेतो. सर्वांमध्ये प्रत्येकाची भूमिका ही ठरलेली आहे. जसे आमचे बापू आहे, बाकीचे सर्व मेंबर आहे, हे श्रीराम प्रभूंचे अभय भैया शेळके, हे श्रीराम प्रभूंच्या भूमिकेमध्ये अभय भैया शेळके, शिवाजीभाऊ गोनकरे, राजूभाऊ गोनकरे, उत्तम भैया कोते, हे ज्ञानोबा गोनकरे हे त्यांच्या भूमिकेत आहे. प्रत्येकाची भूमिका ही काम करायच्या याच्यामध्ये वेगवेगळी आहे. आपले सुजय दादा जे आहे ते विघ्नहर्ता आहे. श्री हरिगणेश जे आपण प्रथम पूजन पूजनीय म्हणतो त्या भूमिकेमध्ये सुजय दादांची भूमिका आहे. संकटमोचन म्हणून त्यांचं सुजयदादांचं नाव घेतलं जातं. विखे पाटील हे श्रीकृष्णाचे, सुजयदादा विखे पाटील हे श्री गणेशाच्या भूमिकेत आहे. ज्यावेळेस स- संकटाचं काम येतं त्यावेळेस प्रत्येक ठिकाणी सुजयदादा हे स्वतःहून धावून जाऊन आपली संपूर्ण यंत्रणा, संपूर्ण ताकद हे सुजयदादा तिथं लावून ते काम पूर्ण करतात. त्यांच्यामध्ये जे काम करण्याची जी एक पद्धत आहे ती सर्व जनतांना, गोरगरीब जनता असो, सर्वसामान्य जनता असो, त्यांच्या तन मन धनामध्ये सुजयदादा बसलेले आहे. ते साक्षात श्री गणेशाच्या भूमिकेने अ, लोकांच्या तन मन धनामध्ये बसलेले आहे. आणि याच विश्वासावर आम्ही सांगतो की महायुतीचे सर्व उमेदवार निवडून येणार आहेत.
मान्य खासदार सुजय विखे पाटलांचा.
आज शिर्डीमध्ये जी रॅली झाली आहे या प्रसंगी नामदार राधाकृष्ण विखे पाटील त्यांना सहकार्य करायला सगळे तरुण युवक व बंधू भगिनी सगळे उपस्थित होते. ही रॅली ज्या प्रकारे झाली आहे याच्यावरनं एकच दिसतंय आपल्याला चित्र की महायुतीचा निकाल हा बऱ्यापैकी आल्यासारखा दिसतोय. तरी तरीही या प्रसंगी युवकांनी सुद्धा त्यांना पाठिंबा दिला आहे आणि सगळं शिर्डी ग्रामस्थांनी पाठिंबा दिलेला आहे. आणि ज्या प्रकारे ही रॅली झाली आहे यावरनं असंच उत्तर मिळतंय की महायुतीचं निकाल निश्चित आहे. आजच्या सभेला हजारोच्या संख्येने युवक या रॅलीमध्ये सामील झाले आणि त्यांनी महायुती व विखे पाटलांना पाठिंबा देण्याचं काम करते. नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्या पाठिंबासही सगळे इतर शिर्डीतले सगळे ग्रामस्थही हजर होते. बऱ्याच संख्येने लोकांनी यांना साथ दिला. निश्चितपणे महायुतीचेच उमेदवार निवडून येतील हीच खात्री आणि आमच्या तरुण वया तरुण वयाचे जेही लोक जेवढेही लोक आहेत तेही सगळे विखे परिवारांना महायुतीला पाठिंबा देतील. धन्यवाद.